नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव देविका इंदेवर साळवे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय राबवण्यात आलेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून एक पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे जलसंवर्धनाचे पुस्तक. नाही, चला तर मग चला पावसाची पाण्याची बचत करू. माझ्या पुस्तकाचे लेखक आहे जलसंवर्धनाचे पुस्तक. माझ्या पुस्तकाची किंमत आहे 130 रुपये. चला तर मग सुरू करूया. एक एक पाण्याची बचत. पाणी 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 म्हणजे काय? पाणी पाणी हे पाणी. एक मुलगा होता, त्याच्याकडे खूप पाणी होतं. ते खूप पाण्यासाठी एक एक पाणी हे एक पाणी पाण्याचे पाण्याचे खूप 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 हे खूप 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 पाण्याचे पाणी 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 खूप वापरत आहे व एका एका दिवशी पाणी नसल्यामुळे तो घाबरला. माझ्याकडे खूप पाणी पाणी नाही म्हणजे की म्हणजे माझ्याकडं पाणी होतं, पण मी इतक्या त्या पोरगं मुलगा म्हणाला, माझ्याकडे इतकं सारं पाणी होतं, पण मी त्या पाण्याचा खूप वापर केला. माझ्याकडून सगळं पाणी संपलं. इकडं तिकडं ते पोरगं एक इकडं तिकडं धुंडायला लागलं. त्याला धुंडता धुंडता एक गिलास दिसला. त्याच्यामध्ये खूप पाणीच नव्हतं, पाणी नव्हतं त्याच्यामध्ये. त्याने पाण्याचा ग्लास घेतला आणि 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 त्या गिलास घेतला त्या त्या धन्यवाद.